धबधबे आहेत, त्या सब धबधब्या सगळ्या आम्ही बघितलेल्या आहेत. सगळं इथले व- व्यवस्थापन हे सगळं चांगलं आहे. तरी इथले सगळे अं, गे- ए- कुठलं? आम्ही आम्ही निपाणीहून कर्नाटकातून आलेलो आहे. इथले सगळे धब- सगळे धबधबे छान आहेत. तिथले व्यवस्थापन चांगले आहे. तरी सगळी चांगलं आहे. धबधबा एकदम मस्त.
भुदरगडमधील नितवडे येथील सवतकडा धबधबा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. अनेक नागरिकांनी धबधब्याचा विकास केल्याबद्दल आमदार प्रकाश आबिटकर यांचे मानले आभार. निसर्गरम्य असलेल्या नितवडे दोनवडे परिसरातील सवतकडा धबधबा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. शनिवार रविवार सुट्टी असल्याने कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना नितवडे दोनवडे येथील सवतकडा धबधबा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. गारगोटीहून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या सवतकडा धबधबा तर कोल्हापूरहून पासष्ट किलोमीटर हा धबधबा आहे. हा धबधबा पाहण्यासाठी जंगलातून जावे लागत होते. यावेळी आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी या धबधब्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी लावून धबधबा परिसराचा विकास करून दिला. त्यामुळे या धबधब्याच्या पायथ्याशी जाण्याचा लाभ नागरिकांना मिळाला. यावेळी सहयाद्री लाईव्ह महाराष्ट्र टीमने या निसर्गरम्य धबधब्याला भेट दिली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे बेळगाव निपाणी परिसरातील नागरिकांनी धबधबा पाहण्यासाठी गर्दी केली होती. अनेक नागरिकांनी निसर्गरम्य परिसरात येऊन धबधब्यामध्ये व परिसरामध्ये मनमुक्त आनंद लुटला.
आपण आलेलो आहे सह्याद्रीच्या माध्यमातून सह्याद्रीची प्रथम टीम घेऊन आलेलो आहे की सवतकडा धबधबा पाहण्यासाठी आलेलो आहे. त्याचबरोबर इथले सरपंच पण आहेत, त्यांच्याबरोबर सरपंच आणि अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी पर्यटकांना येणारा अं, येण्यासाठी चांगली सोय केलेली आहे. माझ्याबरोबर सरपंच आहेत, याच्याबरोबर अं, बरेचसे पर्यटक पण आले आहेत. मग अं, त्यांना विचार अं, आज मी शकतो सह्याद्रीच्या माध्यमातून की तुम्हाला इथं आल्यावर कसं वाटलं मॅडम?
खूपच छान वाटला. आम्ही कर्नाटकातून निपाणीहून आलेलो आहे. सवतकडा धबधबा म्हणजे thank you.
तो हम लोग नागपुर से आए, स्पेशली कोल्हापुर, तो मोस्टली पता चला कि यहाँ बहुत अच्छे धबधबे हैं। तो फर्स्ट हमारा ये सावतकड़ा धबधबा था और भी हम लोग कुछ देखने वाले हैं। ये बहुत सुंदर है एंड uh, हमारा एक्सपीरियंस बहुत अच्छा रहा एंड मेंटेनेंस भी बहुत अच्छा है यहाँ पे और सेफ्टी का भी काफी ध्यान रखा गया है। So thank you for the management team and all, thank you so much.
तालुक्यातील हा भुदरगड तालुक्यातील हा निसर्गरम्य असा धबधबा बघण्यासाठी आम्ही आजऱ्यावरून इथं आलेलो आहोत. आजरा पेरणोली गावचे आम्ही रहिवासी. संकेत सावंत आमचे ग्रामपंचायत सदस्य आम्हाला इथे घेऊन आलेत. हा निसर्गरम्य धबधबा दाखवण्यासाठी आमची मुलं आणि आमचे सर्व सवंगडी मित्र आम्ही इथं खूप एन्जॉय केला आणि पंचक्रोशीतील जवळचा असणारा हा धबधबा बघण्यासाठी सर्व निसर्गप्रेमींनी इथं भेट नक्की द्यावी ही सगळ्यांना विनंती आणि सगळ्यांना या मेजवानीचा आनंद घ्यावा असा एक अं, इथं आनंद व्यक्त करतोय. Thank you.
भुदरगड तालुक्यातील
नाही.
निसर्गरम्य असा सवतकडा बघण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य संकेत सावंत आणि त्यांची आम्ही सर्व टीम आम्ही सर्व बघण्यासाठी आलो आहे. सर्व निसर्गरम्य असा धबधबा, अतिशय नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी आपणही सर्वांनी यावं अशी मी आम्हाला आपल्याला विनंती करतो.
माझं नाव सूरज सर्जेराव पाटील, राहणार एरंडपे. एरंडपे खेडगे ग्रुप ग्रामपंचायत आहे, तिथे मी सरपंच पदावर विराजमान आहे सध्या. आपण आला आहात सवतकडा धबधबा. तिथं बोर्ड आपण दिलेला आहे, सवतकडा धबधबा, भिवा शिवा कोंड, सागवान जंगल, महाकाय धबधबा, भीमकाय धबधबा, डुक्कलकडा धबधबा आणि जांभूळकडा धबधबा आणि मणपीचा धबधबा असे स सर्व सर्व पर्यटन स्थळचे धबधबे एकाच ठिकाणी आहेत. आपल्याला हे धबधबे गारगोटीपासून जवळजवळ वीस किलोमीटर अंतरावर हे धबधबे आहेत. कोल्हापूरपासून जवळजवळ हे धबधबे साठ सत्तर किलोमीटर आहेत. येण्याचा मार्ग कसा, गारगोटीपासून नितवडे हे गाव आहे, नित्तवड्यातून चार किलोमीटर खेडगे गाव आहे. राईट साईडला खेडग्याच्या इथे एक फाटा आहे, तिथून जवळजवळ एक किलोमीटर डायरेक्ट जाग्यावर गाडी येते. तिथून गाडी जाग्यावर आल्यानंतर पायऱ्या उतरून आपण खाली जाऊ शकतो धबधब्याला. आणि बघण्यासारखं अत्यंत म्हणजे अप्रतिम सुंदर, म्हणजे निसर्गाने निसर्गाच्या कुशीत आल्यानंतर सर्व गुण संपन्न असं हे धबधबे आहेत. प्रति व्यक्ती इथं तुम्हाला बोर्ड दिलेला आहे, बोर्ड दिलेला आहे. प्रति व्यक्ती पाच ते अकरा दहा रुपये आम्ही ठेवलेले आहे. त्याच्यानंतर प्रति व्यक्ती बारा वर्षाच्या पुढे वीस रुपये ठेवलेला आहे. उपद्रव दंड एक हजार ठेवलेला आहे. प्लास्टिक बॉटल, प्लास्टिक विद्राव्य प्लास्टिक वस्तू अनामत रक्कम वीस रुपये ठेवलेले आहे. पर्यटकांना आपण दिलेले शुल्क पावती जवळ ठेवायचे. इथं सगळी नियम व अटी लिहिलेली आहे. कुणी जर काय विनाकारण जर इथे दंगामस्ती किंवा हुल्लडबाजी केली असेल तर त्याला दंड म्हणून आपण ठेवलेले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.